थांबवायचं माझं सोळा नोव्हेंबर अतिशय ऐतिहासिक दिवस म्हणून सोळा नोव्हेंबर या दिवसाचं महत्त्व आहे कारण स्वराज्यावर चालून आलेला स्वराज्यद्रोही अफजल खान छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्वराज्य बुडवण्यासाठी आणि शिवाजी महाराज यांना जीवानिशी मारण्यासाठी विजापूर येथून आपल्या महाराष्ट्रामध्ये आला पण छत्रपती शिवाजी महाराजांनी शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ या गनिमी काव्याने अफजल खानला स्वराज्यामध्ये आणलं आणि फक्त एका शस्त्राद्वारे म्हणजे ज्यावेळेस युद्धामध्ये अनेक हत्यार शस्त्राचा वापर करण्यापेक्षा आणि आने अनेक शत्रूंना नामवरण करण्यापेक्षा फक्त एका शस्त्रानिशी महाराजांनी मोठ्या युक्तीने अब्दल खानाला उभा पाडला तो दिवस म्हणजे सोळा नोव्हेंबर त्यामुळं आज शिवप्रताप दिवस हा आम्ही छत्रपती ब्रिगेडच्या वतीने आज असरा या आसरा चौकामध्ये साजरा करीत आहोत या पाठीमागचा उद्देश एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची गनिमी काव्याने अत्यंत कमी कालावधीमध्ये अठरा पगड जाती धर्माच्या मावळ्यांना घेऊन स्वराज्य उभं केलं होतं आणि स्वराज्याच्या आड येणारा तो दुश्मन आदिलशाहीचा सरदार अफ अफजल खान असू दे किंवा स्वराज्यद्रोही कृष्णा भास्कर कुलकर्णी हा ब्राह्मण असू दे स्वराज्याच्या आड येणारा प्रत्येक जण हा स्वराज्याचा दुश्मन समजून महाराजांनी जे स्वराज्यावर चाल करून त्यांना उभं फाडलेलं आहे त्यामुळं आज आम्ही शिवप्रताप दिन या शिवप्रताप चौकामध्ये साजरा करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमात उजाळा देत आहोत आणि त्यांना अभिवादन करत आहोत जय जिजाऊ जय शिवराय जय भीम